Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
टिळक चौकात जनसागराचं विराट रूप. karjatच्या इतिहासात प्रथमच या सभेला मिळालेला उदंड प्रतिसाद हा जनतेच्या विश्वासाचं स्पष्ट प्रतिबिंब होतं. उमेदवारांच्या नावाआधीच घोषणांनी आसमंत दुमदुमला, जणू आत्ताच विजयाचा गुलाल उधळला जातोय. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी karjat nagarparishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर karjat परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचारार्थ टिळक चौक karjat इथं एका भव्य दिव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. karjat परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पुष्पाताई दगडे यांच्यासह सर्व उमेदवारांच्या समर्थनार्थ या सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनीलजी तटकरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या प्रसंगी karjat परिवर्तन आघाडीचे श्री नितीनजी सावंत, श्री सुधाकर भाऊ घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला आणि तरुणाईच्या अलोट प्रतिसादामुळे या सभेला विजयी सभेचं स्वरूप प्राप्त झालं. karjatमध्ये परिवर्तन विकास आघाडी परिवर्तन घडवणार हेच या अभूतपूर्व प्रतिसादातून स्पष्टपणे दिसून येत आहे.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.